वैचारिक उंची जी होती ती नाय डोळे सर आणि दिलीप holikar सरांनी खूप वाढवलेली होती. आज जरी आपण जागतिकरणाच्या रेट्यामध्ये Udgir खूप विकसित झालेलं असं जरी पाहत असलो तरी वैचारिक उंची जी आहे ती त्या काळात जी होती ती आज नाही असं दिसते आहे. आणि म्हणून ती कशी आपल्याला टिकवता येईल, सरांचा ध्यास होता holikar सरांचा की या शहरातल्या प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे. आणि म्हणून एक उदगीरचा शैक्षणिक फोरम त्यांनी तयार केलेलं होतं. म्हणजे एखाद्या शाळा श्यामलाल शाळेतच तो आला पाहिजे असं नाही, तर एखादी तिकडच्या टोकातली तिकडच्या समतानगरमधली भगीरथी विद्यालयाची एक विद्यार्थिनी आली आहे इथं, अशा कुठल्याही शाळेतला विद्यार्थी तो सुद्धा तेवढाच सक्षम झाला पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतली. एवढंच नाही तर शिक्षणातले असंख्य प्रयोग केले सर. मागं सुशांत शिंदे सरांना हे माहीत आहे, पण अनेक पालक आहेत, राम बोरगांवकर सर नवीन आहेत आणि उदगीरचा हा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न पुढं लातूरला गेला, पण उदगीरच्या ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनाही मिळालं पाहिजे म्हणून डोळे सरांनी जे केलं त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये उदगीरची ओळख, Udgir म्हणजे नाय डोळे सर आणि डोळे सर म्हणजे Udgir अशी झालेली होती. आणि म्हणून संपूर्ण मराठवाड्यामध्ये हे Udgir मराठवाड्याचं शैक्षणिक पुणे, शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखल्या जायचा. नांदेड जिल्ह्यातून आम्ही सुद्धा आमच्या भागात अनेक मुलं इथं शिक्षणाला यायची, असं हे केंद्र राहिलेलं आहे. आणि या ठिकाणी हा विचाराचा वसा आणि वारसा पुढे चालवला पाहिजे यासाठी हे प्रतिष्ठान काम करते आहे. या प्रतिष्ठानमध्ये या प्रतिष्ठानचे जे अध्यक्ष आहेत राम जाधव सर, दुसरे गुरुजी होते रायवाड सर, आमचे दीपक बनसूरकर सर आहेत, उषाताई आहेत, आमचे बिरादार सर आहेत, ही सगळी जी लोक आहेत त्याच्यापैकी राम जाधव सर आणि रायवाड सर ही दोन अशा व्यक्ती आहेत की ह्या त्या शाळेमध्ये सेवक म्हणून रुजू झाली. म्हणजे आता बोरगावकर सरांनी जे सांगितलं की एक